Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास पौर्णिमेसंबंधी असणार आहे, कारण येत्या 10 तारखेला पौर्णिमा आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमा असल्यामुळे वटपौर्णिमेची पूजाविधी कशी करावी, त्यासाठी साहित्य काय लागतं किंवा मग शुभ मुहूर्त काय आहे, रंग कुठला घालावा, या सगळ्या संबंधीची जी काही माहिती आहे ती आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकतात आणि त्या बाबतीतही जर तुम्हाला शंका वाटत असेल तर कमेंट करून विचारू शकतात. आता आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो देखील पौर्णिमेसंबंधीच आहे, पण पौर्णिमा ही दर महिन्याला येत असते आणि प्रत्येक पौर्णिमा तिथी ही विशेषच मानली जाते. आता vatpurnima आहे हा वेगळा विषय आहे, पण पौर्णिमा ही दर महिन्याला येते आणि प्रत्येक तिथीला जर आपण पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचा जो काही सकारात्मक अनुभव आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. मग अमावस्या आणि पौर्णिमा तिथी या दोनही तिथींना आपण तसे उपाय करायला हवे, कारण दोनही तिथी ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा तिथी आहे आणि ह्या दोनही तिथींना जर आपण काही खास उपाय केले तर 100% आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहे हे जाणून घेण्यापूर्वी सगळ्यात अगोदर पौर्णिमा कधी सुरू होत आहे आणि संपत कधी आहे हे जाणून घेऊया आणि त्यानंतर उपाय कधी करायचे हे देखील पाहूया. तर बघा, vatpurnima मंगळवारच्या दिवशी म्हणजेच 10 जून 2025 रोजी सकाळी 10 तारखेला सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी सुरू होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती जी आहे ती बुधवारच्या दिवशी 11 तारखेला दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी संपत आहे. तर बघा, पौर्णिमा आपल्याला दोनही दिवशी साजरी करता येणार आहे. वटपौर्णिमा, वडाची जी काही पूजा आहे ती तुम्हाला 10 तारखेला करायची आहे, पण पौर्णिमेचे जे काही उपाय आहे किंवा पौर्णिमेच्या माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा आहे, कुंकुमार्चन असेल किंवा जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर तो तुम्ही नक्कीच 11 तारखेला जरी केला तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. तर आता ह्या दिवशी कुठले उपाय करायचे याविषयीचे अजूनही व्हिडिओ येणार आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये खास दही भाताचे उपाय आपण जाणून घेणार आहोत. तर दही भाताचे जे उपाय आहे ते बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे, ते तुम्ही केलेही असतील आणि काही आपले सबस्क्रायबर आहेत ते त्या उपाय करतात आणि त्यांचे जे काही पॉझिटिव्ह कमेंट असतात ते देखील त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. तर तुम्ही तशा पद्धतीने उपाय नक्कीच करू शकता. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो खास करून आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी असणार आहे. आपल्या घराला दृष्ट लागते हे जर तुम्ही ऐकलं तर थोडंसं तुम्हाला हास्यास्पद वाटू शकतं, पण हे बघा, जशी लहान बाळाला दृष्ट लागते किंवा नवरदेव नवरीचं लग्न झाल्यानंतर त्यांची आवर्जून दृष्ट काढली जाते, कारण त्यांनाही दृष्ट लागत असते, तसंच आपल्या घराला देखील दृष्ट लागते, कारण जेव्हा बाहेरून एखादी व्यक्ती घरात प्रवेश करते तेव्हा तिची नजर सगळ्यात अगोदर आपल्या घरावर पडते. आता आपल्या घरात येणारे काही आपले म्हणजे हितचिंतक असतात, काही आपल्याबद्दल चांगलं मत ठेवणारे असतात, तर काही मनामध्ये निगेटिव्हिटी ठेवणारे देखील असतात आणि त्यांची जी दृष्टी आहे ती आपल्या घरावर पडली तर त्याचा जो काही नकारात्मक प्रभाव आहे तो लगेचच घरावर पडतो आणि मग आपल्याला समस्यांचा सामना करावा लागतो.
त्यामुळे दर अमावस्या पौर्णिमेला घराची दृष्ट काढणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही दही भात घ्यायचा आहे. आता या ठिकाणी जे काही 4-5 दही भाताचे उपाय सांगितलेले आहे त्यासाठी तुम्हाला एकत्र भात शिजवून घ्यायचा आहे. फक्त उपायाचा हा जो भात असणार आहे तो वेगळा ठेवा. तुम्हाला खाण्याचा भात बनवायचा असेल तर तो तुम्ही वेगळा बनवा. हा भात बनवताना त्यामध्ये तेल मीठ काहीही न टाकता तो फक्त पाण्यात शिजवायचा आहे. ते जे तांदूळ आहे ते फक्त एका पाण्याने धुवायचे आहे किंवा डायरेक्ट तुम्ही शिजायला टाकले तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने दही भात बनवून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य होणार आहे तेवढा तेवढा तुम्हाला दही भात काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला एखादाच उपाय करायचा असेल तर छोटीशी वाटीभर जरी तुम्ही भात केला आणि तेवढा सगळा भात तुम्ही उपायासाठी घेतला तरीही चालणार आहे. फक्त शेवटचा उपाय करताना भात उरू देऊ नका, तो संपूर्णरित्या तुम्ही उपायासाठी वापरून घ्या. तर घरासाठी दही भाताचा उतारा करण्यासाठी दही भात घ्यायचा आणि एखाद्या करवंटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये तो काढून घेतल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधून तो फिरवायचा, हातामध्ये घ्यायचा आणि तो फिरवायचा. मुख्य दरवाजावर जायचं आणि घड्याळाचा काटा जसा फिरतो तशाच पद्धतीने आपल्या संपूर्ण मुख्य दरवाजावरून खालून वरून संपूर्ण दरवाजा कव्हर झाला पाहिजे अशा पद्धतीने तो 7 वेळेस उतरवायचा. आणि ते करून झाल्यानंतर हा जो दही भात आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही. असं जरी तुम्ही दर अमावस्येला सलग 6 अमावस्या किंवा 6 पौर्णिमा जरी केलं तरीही त्याचा सकारात्मक अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा पहिला झाला उपाय. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो असा की आपल्याला कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. आता दक्षिण दिशा जी आहे ती आपल्या पितरांची दिशा मानली जाते, त्यामुळे दक्षिण दिशेला तुम्हाला कावळ्यांसाठी दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासाठी अगोदर पाण्याने वर्तुळ करून घ्यायचं. जसं आपण देवांना नैवेद्य दाखवताना चौकोन करतो तसाच इथे वर्तुळ करायचा. त्यानंतर त्यावर त्या दही भाताची प्लेट किंवा द्रोण असेल तर द्रोण, पत्रवाळी जे काही असेल ते घ्यायचं, ते ठेवायचं. त्यानंतर मनोभावे पितरांचं स्मरण करायचं, त्यांना म्हणजे दहीभात खाण्यासाठी आमंत्रित करायचं. काही चुकलं असेल तर ती माफी मागायची आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. बघा, कावळे येवो किंवा इतर दुसरे कुठलेही पक्षी येवो, त्यांनी जर तो दहीभात खाल्ला तर आपल्या पितरांपर्यंत तो पोहोचला असं मानलं जातं. म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा, त्याने आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतरचा तिसरा जो उपाय आहे तो देखील पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठीच आहे. त्यासाठी काय करायचं, गोवरी घ्यायची, त्यावर थोडंसं तूप टाकायचं. गोवरीचा अतिशय छोटासा तुकडा घेतला तरीही चालणार आहे. तो पेटवायचा. तो पेटवल्यानंतर त्यावर थोडासा दहीभात शिंपडायचा आहे. अगदी 4-5 भाताचे जे शीतं असतात ते टाकले तरीही चालेल, पण अशा पद्धतीने तो टाकायचा. दही भाताच्या त्या वासाने आपले पितृ सुखावले जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही पितरांच्या शांतीसाठीच करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय असणार आहे तो आपल्याला वास्तुदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये वास्तुपुरुष हा असतोच. ज्यांच्या घरामध्ये वास्तुपुरुष नसेल त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. तर ज्यांच्याकडे वास्तुपुरुष असेल तो नक्कीच आग्नेय कोपऱ्यामध्ये असेल तर दही भाताचा नैवेद्य त्या वास्तुपुरुषाला दाखवायचा आहे. घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तो नैवेद्य त्या ठिकाणी ठेवायचा.
थोड्या वेळानंतर तो उचलून पक्ष्यांना तुम्ही तो खायला देऊ शकता, तुम्ही खायचा नाही. अशा पद्धतीने वास्तुदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकतात. त्याच पद्धतीने तुमच्याकडे जर वास्तुपुरुष नसेल किंवा तुम्ही रेंटवर राहत असाल, तुम्हाला ठाऊकच नसेल, तरीही आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर गॅलरीत किंवा गच्चीवर नेऊन तो जो दहीभात असणार आहे तो ठेवून द्यायचा. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे दहीभाताचा तो आजारी व्यक्तीसाठी. आता घरामध्ये सातत्याने एखादी व्यक्ती जर आजारी पडत असेल आणि आजाराचं निदान होत नसेल किंवा रिपोर्ट नॉर्मल वगैरे येत असेल, तरीही जर ती व्यक्ती सातत्याने आजारी असेल, मानसिक स्वास्थ्य तिचं चांगलं राहत नसेल किंवा करती एखादी व्यक्ती आहे, अचानक तिच्यामध्ये थोडासा बदल जाणवत असेल किंवा लहान मुलं असतील, त्यांच्यावरून देखील तुम्ही अशाच पद्धतीने दही भाताचा उतारा नक्कीच करू शकतात. उतारा केल्यानंतर हा दही भात एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही याची मात्र विशेष काळजी घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण झाडाखाली किंवा मोकळ्या ठिकाणी ठेवतो तेव्हा कुठलेही पक्षी प्राणी येऊन तो दहीभात खाऊन घेतात. त्यामुळे आपल्याकडून एक प्रकारचं अन्नदानही होतं आणि आपले पितृ, आपली वास्तू देखील सुखावली जाते. तर स्वामी भक्त हो, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हे दही भाताचे उपाय नक्कीच करून बघा. आता सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे दही भाताचे उपाय तुम्ही 10 आणि 11 दोनही तारखेंना करू शकता. त्यामुळे जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा नक्कीच करून बघा. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा आहे, कुंकुमार्चन आहे किंवा कुंजिका स्तोत्रम आहे ते तुम्ही म्हणू शकतात, किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीचा जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करून त्यावर कुंकुमार्चन करू शकतात. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा, फुलं वगैरे अर्पण करायची, श्रीसुक्तम म्हणायचं, पुरुषसुक्तम म्हणायचं, त्यासोबत माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल त्याची एकमाळ जप करायची. अशा पद्धतीने तुम्ही या सेवा करू शकतात. किंवा कवडांची देखील स्थापना जर तुम्हाला करायची असेल तर कवडांची स्थापना देखील तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये करू शकतात किंवा जिथे तुमचं कामाचं ठिकाण असेल तिथे देखील तुम्ही करू शकतात. त्याबाबतचा आपण नवीन व्हिडिओ नक्कीच बनवणार आहोत. ते व्हिडिओ बघण्यासाठी swami sutra चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले जे काही व्हिडिओ असणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.